नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय कराड वार्ता. माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांनी आज कराड शहरातील पाटण कॉलनी येथे येऊन माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची भेट घेतली आहे. या भेटीत विविध विषयावर चर्चा झाल्याची देखील माहिती मिळते. सुमारे दोन तास चर्चा झाली आहे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी संदर्भात ही चर्चा झाल्याची सध्या माहिती मिळते. राजकारणातील हे दोघेही वजनदार चेहरे आहेत. या दोघांच्या भेटीला आज विशेष महत्त्व प्राप्त झाले. आपण दृश्यही कराड शहरातील पाटण कॉलनी येथील माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या निवासस्थानातील सध्या हे दृश्य पाहत आहे. या दोन नेत्यामध्ये सध्या राजकीय खलबते झालेत. सध्या आपण हे दृश्य पाहत आहे कराडच्या पाटण कॉलनी येथील दोन तास राजकीय चर्चा रंगली आहे. त्यामुळे आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठे बदल आपल्याला पाहायला मिळणार आहेत. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.